सीमेवरचा विठोबा या कार्यक्रमाचं नाव का? याचं कारणच मुळात असं आहे की कधीतरी पंढरीचा पांडुरंग परमात्मा देखील तिथे सीमेवर जाऊन तुमचं त्या जवानाच्या रूपामध्ये रक्षण करत असतो, म्हणून सीमेवरचा विठोबा या कार्यक्रमाला नाव देण्यात आलेलं आहे. मायबाप आणि आई वीरस्मृतीला राहतात, त्यांनी सदन सोडलं नाही, त्या ठिकाणी त्यांनी दुसरं लग्नही केलं नाही. त्या कालामध्ये तो काळ होता की ज्या काळामध्ये स्त्रियांना फार त्या ठिकाणी चौकटीत राहावं लागायचं, पण त्या काळाला झुगारून सुद्धा आईंनी नैष्ठिक अर्थात त्या ठिकाणी पातिव्रत्य धर्माचं पालन केलं आणि पातिव्रत्य धर्माचं पालन करून त्यांनी त्या ठिकाणी आपलं जीवन आज इथपर्यंत त्या ठिकाणी आणलेलं आहे. हा जठार परिवार दौंड तालुका जिल्हा नगर या ठिकाणचा आहे, परंतु ते वास्तव्याला त्या ठिकाणी वीरस्मृती जे शहीदांचं क्वार्टर आहे त्यामध्ये त्या ठिकाणी आईचं वास्तव्य आहे. त्यांनी अजूनही तिथलं क्वार्टर सोडलं नाही. अशा असणारे आमच्या आई साहेब आहेत, माझ्या आईप्रमाणे आहे. म्हणजे वाढदिवस होता त्या दिवशी मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्या एका लेकाने केक आणला, समोर ठेवला आणि त्यांचा एक नातू त्यांना भेटण्याकरता परदेशातून आला आणि आईला सरप्राईज देण्यासाठी इथपर्यंत पोहोचला. सुख देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मला असं वाटतं त्यांना मुलं नसूनही ते त्या ठिकाणी या देशातल्या सामान्य कुटुंबांच्या मुलांना आपले मुलं समजतात. हा देशाचा जवानाचा परिवार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मायबाप आपल्या सर्वांसाठी ते अहोरात्र झटतात, त्यांचा आपण त्या ठिकाणी ती कर्तव्य आहे की त्यांचा आपण हा सन्मान केला पाहिजे. बाजूला वीरपत्नी नीलम संभाजी शिळीमकर या ठिकाणी ताई बसलेले आहेत. ताईंना त्या ठिकाणी एकच मुलगा आहे. तो मुलगा त्यांनी लहानाचा मोठा केला. हा मुलगा लहानाचा मोठं करणं ताईंवर सोपवलं गेलं. दादा देशाच्या रक्षणाकरता गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर त्यांना शहीदी मरण आलं. जसे छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र धर्मवीर संभाजी राजे झाले, त्यांनी आपलं जीवन हयातीचा संपूर्ण जवानीचा काळ या देशासाठी समर्पित केला. असे असणारे वीर जवान संभाजीराव या देशासाठी शहीद झाले. त्यानंतर आमच्या नीलमताईंनी आपल्या मुलाला लहानाचं मोठं केलं आणि आज तो मुलगा पुण्यामध्ये चांगल्या त्या मुलाला आईचंही सुख दिलं, बापाचंही सुख दिलं. असे असणारे आमच्या नीलमताई आहेत. खऱ्या अर्थानं आपण यूट्यूबवरती जा आणि या दोन्ही असलेल्या आमच्या वीरपत्नींची मुलाखत आपण ऐका, आपल्याला कळेल त्याग काय आहे, समर्पण काय आहे. आणि म्हणून आपण या कार्यक्रमाचं नावच मुळामध्ये सीमेवरचा विठोबा असं दिलेलं आहे. म्हणून आपण सर्वजण त्या ठिकाणी अवघं काही त्या ठिकाणी मिनिटामध्ये या ठिकाणी.
सर्वांनी एकदा जोरदार टाळी वाजवायची आहे. आत्ता आतुरता संपली. आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होतात, उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी शहीद जवानाची स्मारकं बांधली, ज्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या जवानाला अचानक त्या ठिकाणी शहीदी मरण आलं आणि त्याचं घरदार जर उघड्यावर पडलं, निघून जातो, या देशाचा जवान निघून जातो, त्यावेळेला त्या घराचा खांब ढासळत असतो. सीमेवरचा विठोबा या कार्यक्रमाचं नाव का? याचं कारणच मुळात असं आहे की कधीतरी पंढरीचा पांडुरंग परमात्मा देखील तिथे सीमेवर जाऊन तुमचं त्या जवानाच्या रूपामध्ये रक्षण करत असतो, म्हणून सीमेवरचा विठोबा या कार्यक्रमाला नाव देण्यात आलेलं आहे. मायबाप, आपण नेहमी म्हणतो इतिहास लिहिला जातो, वीरगाथा लिहिली जाते आणि वीरगाथा लिहित असताना त्या प्रत्येक पानावरती रक्तानं रक्तरंजित झालेला इतिहास लिहिला जातो. या महाराष्ट्राचा इतिहास ऐऱ्या गरणं किंवा लुंग्या सुंग्यानं लिहिलाच नाही. या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो शाहिरांच्या डपांनी, घोड्यांच्या टपांनी, सह्याद्रीच्या खणखणाटानं आणि ढगांच्या गडगडाटानं, डोंगरांच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. आणि राजे गडावर पोहोचले, सुखाने मरतो म्हणून घोडकिंडीची पबडकिंड करणारा बाजीप्रभू देशपांडे असायचा. मानेवरती तीक्ष्ण डोक असताना सुद्धा बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारा दत्ताजी शिंदे काय, मोगलांच्या कडेकोट बंदोबस्तातून सोन्याचा कळस कापून येताना मोगलांच्या पाण्यातही दिसणारा संताजी धनाजी काय, हा आमच्या मातीचा इतिहास आहे. या मातीत जन्माला आलेल्या ज्ञानोबा, तुकोबा, चोखोबा यांनी या मातीला ही शिकवण दिली आहे. बाबांनो, या मातीसाठी आता फासावर जाऊ नका, या मातीसाठी छाताडावरती गोळ्या झुरू नका, पण कमीत कमी इथली भारतीय संस्कृती, इथली भारतीय परंपरा या ठिकाणी विसरू नका. ही आपल्या सर्वांना शिकवण या ठिकाणी या महाराष्ट्राने दिलेली आहे. 18 पगड जाती एकत्रित आहे आणि नवभारत मित्र मंडळ तेव्हा त्या ठिकाणी प्रस्थापित होतं. हा गणपती आहे ना, जसा या गणपतीला नवगुण आहेत तसे नवरंग नवभारत मंडळाला आहे आणि पूर्ण अंगानं आमचं नवभारत मित्र मंडळ परिपूर्ण आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. हे आमच्या पत्रिकावर बाकी सगळ्यांचे फोटो लहान आहे, या देशाच्या जवानाचे फोटो मोठे आहे, ते मोठे आहे, हे लक्षात घ्या. आपण त्यांच्यामध्ये मोठा आहोत दादा. म्हणून माझी विनंती असेल, खऱ्या अर्थानं देव कोण असेल, माणसातला देव पाहायचा तर एखाद्या त्या ठिकाणी शहीद परिवाराच्या घरी जा, तुमच्या ध्यानात मनात आल्याशिवाय तो राहणार नाही. धर्माचे पालन करणे पाखांड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, असं आपण म्हणूया. सर्वांनी एकदा जोरात घोषणा द्यायची आहे, भारत माता की, भारत माता की. म्हणून जे शहीद झाले त्या सर्व असलेल्या त्या ठिकाणी जवानांना आज या माध्यमातून आपण श्रद्धांजली समर्पित करूया. जे आपल्या या संत कृपा दिंडीमध्ये सीमेवरचा विठोबा म्हणून इथे समोर कटआउट लावलेला आहे मधल्या चौकामध्ये आपण पाहिलं असेल तर भव्य दिव्य स्वरूपाचा त्या ठिकाणी असलेला कटआउट दादांनी सर्वांनी त्या ठिकाणी लावला आणि या देशाच्या जवानांना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी श्रद्धांजली त्या ठिकाणी आमच्या सर्व नवभारत मित्र मंडळाने दिली.
आपले महाराज सुनील महाराज आणि मान्यवरांमध्ये जे वीर पत्नी वीर माता ज्या आहेत आणि आपण सर्व जर त्याच्यामध्ये मला महिलांचा जास्त सहभाग दिसतोय. म्हणजे वारीमध्ये सुद्धा महिला जास्त प्रमाणात दिसत आहेत, याचा मला पहिल्यांदा अभिमान वाटतोय. सर्वांना म्हणजे वारीसाठी दिंडीसाठी सर्वांना शुभेच्छा. आणि मला इथं येण्याची जी संधी दिलेली आहे त्याच्यामध्ये आपले सुनील महाराज आहेत, त्यांच्यामुळे मला ही संधी मिळालेली आहे. आणि त्याच्यामध्ये आत्ता इथे जे नवभारत मित्र मंडळ जे आहे, ह्या मित्रमंडळांनी खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जे दिंडी वारकऱ्यांना हा व्यासपीठ हे जे जागा असेल हे मिळवून दिलेले आहे, त्याबद्दल खरोखर खूप मनापासून त्यांना मी धन्यवाद देते. आणि खरं म्हणजे आम्ही महाराष्ट्रामध्ये राहून जी काय सेवा करत आहेत, आता त्याच्यामध्ये जो बंदोबस्त सुरू आहे आमचा, जो ज्ञानेश्वरांची पालखी सोहळा असेल किंवा तुकाराम महाराजांची पालखी सोहळा असेल, तर त्याच्यामध्ये जो विठोबा दर्शनासाठी जो सगळ्यांचा खटाटोप चाललेला आहे इकडे करण्याचा, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की जे महाराजांनी मगाशी जे सांगितलेलं आहे की जो देशसेवा करून जो ज्याला वीरप्राप्ती झाली, सीमेवरती राहून ज्यांना देशाचं रक्षण केलं तो खरा विठोबा आहे. आणि म्हणजे त्या विठोबाच्या ज्या आज वीरपत्नी आहेत त्यांना जो सन्मान भेटतो आहे वीर माता म्हणून, वीर पत्नी म्हणून, खरोखर त्यांना म्हणजे असं अभिमानास्पद ही गोष्ट आहे त्यांच्यासाठी. आणि मी तर आतापर्यंत म्हणजे पहिल्यांदाच एक ऐकलं असेल की वीर म्हणजे त्यांच्या माता आल्या नसतील त्यामुळं वीर सुपुत्र हा शब्द ऐकायला भेटला मला. पण त्या वीरमुळे फक्त त्या वीराचा त्याच्यामुळे त्या आईला सन्मान भेटला जातो, त्या पत्नीला सन्मान भेटला जातो. आणि हे दिंडीतून सुद्धा आज महाराजांनी सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. आतापर्यंत खूप महाराजांचे कीर्तन चालू असतात, म्हणजे प्रवचन वगैरे सगळे सुरू आहेत, तिकडेही ते लोकांना जे संदेश देत आहेत त्याच्यातून ते जे ज्या वीरांनी ज्या देशसेवा केलेली आहे, देशासाठी जो त्यांचं बलिदान दिलेलं आहे, तर त्याबद्दल जे काही ते त्यांचं जे कार्य आहे ते सांगतायत. पण हे जे दिंडीतून जे दाखवलेलं आहे ते खूप वेगळ्या प्रकारे त्यांनी चांगल्या प्रकारे हे मांडलेलं आहे आणि नक्कीच सर्वांपर्यंत हे पोचलं जाईल अशी मी आशा व्यक्त करते. आणि मला इथं येण्याची संधी प्राप्त करून दिली आणि खरं म्हणजे माझ्यासाठी खूप अभिमानास्पद ही गोष्ट आहे. जो आनंद मला भेटतो आहे सध्या तो मी शब्दामध्ये असं व्यक्त पण नाही करू शकत. इतक्या लोकांमध्ये, त्याच्यामध्ये वारकऱ्यांसमवेत, वारकऱ्यांच्या समोर माझा हा सन्मान होतोय आणि सगळ्यांचं खूप खूप म्हणजे मी धन्यवाद मानते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे पती जे गिरीश दादा अशोक पाटील यांच्यामुळे मला हे आज बघायला मिळतो हा दिवस. खरं तर खूप त्यांची इच्छा होती की त्यांना देशसेवेसाठी किंवा आर्मीमध्ये भरती व्हायचं होतं, पण त्यांची काही कारणानं त्यांची ती इच्छा पूर्ण झाली नाही. पण जे त्यांनी ते देशसेवा करून ते कार्य करता आलं नाही, पण त्यांना जेवढं आता वीर मातांसाठी, वीर पत्नींसाठी किंवा त्या त्या लोक म्हणजे ज्या ठिकाणी गरज आहे त्यांना, तर ते त्यासाठी कार्य करतायत. खरोखर मला म्हणजे मी त्यांची पत्नी आहे याचा मला खूप अभिमान वाटतो आहे. खरं तर मला त्यांच्यामुळेच आज ही संधी मिळालेली आहे, त्यांचंही मी आभार मानते. आणि मला इथे येण्याची संधी दिली, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व हे वीर मातांना मी विनम्र अभिवादन करतो आणि नवभारत मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी वारकऱ्यांच्या सेवेमध्ये जो त्यांनी उपक्रम राबवला, महाप्रसाद असेल, त्यांची सेवा करण्यासाठी आरोग्य शिबिर असेल, औषधोपचार असेल किंवा इतर माध्यमातून, त्यामुळे मी नवभारत मित्र मंडळाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या आमच्या प्रियंका ताई असतील, आमचे शिर्के साहेब असतील, आमचे चिंता साहेब असतील, सर्व प्रमुख मान्यवर, नाव घेण्यामध्ये जास्त वेळ घालत नाही, सर्व उपस्थित बंधू भगिनींनो आणि सर्व शहीद जवान परिवारातले सर्व सदस्य, वास्तविक पाहता त्या जवानांचं जे या देशासाठी त्याग आणि बलिदान आहे ते आमच्यापैकी कुणीही या ठिकाणी ते व्यक्त करू शकत नाही किंवा ते ऋण फेडू शकत नाही. आम्ही आयुष्यभर त्यांचे ऋणी त्या ठिकाणी राहणार आहोत. आणि जे त्यांच्या कुटुंबावर जे या ठिकाणी जो प्रसंग आलाय ते किती साहसाने आणि धाडसाने त्या ठिकाणी लोकांसमोर जातात आणि तो त्यांचा जो त्याग आणि बलिदान आहे तो त्या ठिकाणी देशासाठी अर्पित झालेला जो प्राण आहे त्याला त्या ठिकाणी ते हसत त्या ठिकाणी पुढे जाऊन आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी आचरणात आणतात. हा खूप मोठा त्याग आहे, खूप मोठं बलिदान. आपण त्या ठिकाणी इथं सुरक्षित राहू शकतो कारण ते लोक तिथं सीमेवर त्या ठिकाणी आपल्या प्राणाचा बलिदान देतात, हे आपण विसरता कामा नये. नाहीतर अनेक लोक असतात ते त्या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करत नाही आणि जे स्वातंत्र्य आणि जे सुरक्षितता आपल्याला या देशसेवा करणारे सर्व अधिकारी वर्ग आहे, मग पोलीस असतील, जवान असतील, आपले सुरक्षा कर्मचारी असतील, यांच्यामुळे हे होतं, हे आपण विसरता कामा नये. मी सर्व आमच्या वारकरी बंधूं भगिनींना त्यांचा हा जो प्रवास आहे, दिंडीचा प्रवास आहे पंढरपूरपर्यंत जाण्याचा, म्हणजे आळंदी ते पंढरपूर, हा तुमचा पुढचा प्रवास चांगला सुखद हो, चांगला आरोग्यमय हो, ही मी या ठिकाणी आपल्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि तुम्ही ज्या निस्वार्थ त्या ठिकाणी मनाभावनाने जे या ठिकाणी वारीमध्ये तुम्ही सहभाग घेता, तुम्ही ज्या त्या ठिकाणी माऊलीचरणी प्रार्थना करणार, माऊली तुमची सर्व प्रार्थना त्या ठिकाणी पूर्ण करो अशी मी माऊलीचरणी प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये बळीराजा असेल तो सुखावला पाहिजे, तुमच्या सर्वातल्या अडीअडचणी हे दूर झाल्या पाहिजे, हीच या ठिकाणी माऊलींनी आपल्या सर्वांनी कृपा करावी एवढी या ठिकाणी विनंती करतो. तुमचा हा जो त्या ठिकाणी जो प्रवास आहे, जो त्याग आहे, तुम्ही तुमच्या परिवाराला सोडून माऊली चरणी त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी आलात, तुमची जी भावना, तुमचं जे प्रेम, तुमची साधना हे बघून आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी मनापासून नमस्कार करतो आणि या ठिकाणी माऊलीचरणी प्रार्थना करतो की तुमचं पुढचं भविष्य आणि आयुष्य या ठिकाणी सुखसमृद्धी जावं. या ठिकाणी नवभारत मित्र मंडळाच्या वतीने जी या ठिकाणी व्यवस्था केली ती या वर्षी जरी मांडव वाढला तरी वारकरी मोठ्या संख्येने आले तर त्या ठिकाणी ती थोडीशी अपुरी पडली, पण पुढच्या वेळेस ती कमी देखील ते भरून काढतील. माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला त्यांची सेवा करण्याची त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून देतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमचे कीर्तनकार महाराज दरवर्षी आमची या ठिकाणी भेट होती, इथं चुकलो तरी वारीत कुठं तरी पुढं मागं जाताना त्यांची भेट होती आणि इतक्या तरुण वयात त्यांनी इतक्या लोकांचे त्या ठिकाणी मन जिंकलेत, त्यांचं मनापासून या ठिकाणी मी कौतुक करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेंदराची कंठी झळके माळ मुक्ता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माणे स्मरण मात्रे माणे कामना पूर्ती. रत्न खचित हारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने स्मरण मात्रे माने कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पितांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनय, दासरामाचा सदना संकटी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल. दर्शन मात्रे माने स्मरण मात्रे माने कामना पूर्ती. जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य ते दासे बेती साधू संत मानव वेदला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगे हे तणनाती कोणे अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञाने आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मच केले रामा जनार्दनी पायी टकची राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोपाते अभंग रक्षिले आरती तुकारामा. तुकिता तुलनेसे ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वरे चरणे मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप प्रेमे आलिंगन आनंद कोचिन भाई वाळी म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकलवरस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.